AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
रामनगर पोलीस ठाण्यावर मेडिकल असोसिएशनचा धडक मोर्चा. पोलीस बळजबरीनं मेडिकल स्टोअर बंद करण्याचा आणि अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप करत Medical Association आणि मेडिकल स्टोअर मालकांनी रामनगर पोलीस ठाण्यावर दिनांक 30 डिसेंबर रोजी धडक मोर्चा काढला. मेडिकल असोसिएशनच्या वतीनं पोलीस विभागाला निवेदन सादर करत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, डोंबिवली, ठाणे.
म्हणजे आज आम्हाला इथे यावं लागलं आणि मेडिकल असोसिएशनच्या अंतर्गत एवढा मोठा समुदाय इथं जमतो. काय आहे बघा, आता औषधी व्यापारी नेहमी अन्यायाविरुद्ध लढतो, न्याय देतो आणि न्यायाने वागतो. हा तिथे आमचा औषधी व्यवसाय हा रुग्णांना मदत करणारा आहे, आजारांना संजीवनी देणार आहे आणि आम्ही 24/7 जनतेची सेवा करतो. काल शुक्रवारी आमच्या एका गावण मेडिकलवर काही पोलीस अधिकाऱ्यांतर्फे, सिपायांतर्फे किंवा त्यांना त्यांनी रात्री 10:30 नंतर आणखी मोठी गर्दी झाली म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांना कारवाई करायचं नियोजित केलं. हा कुठेतरी आम्हाला वाटतं आम्ही जनतेसाठी सेवा 24/7 सेवा देणाऱ्या लोकांच्या विरुद्ध अन्याय. एक तर ही शिस्तची संघटना आहे. आम्हाला जर कुठल्याही माध्यमातून असं सांगितलं की बाबा 12ला बंद करा, 11ला बंद करा, तर ते शिस्तीने वागणारे आमची समाज वाटतो. यामुळे आज आमचे डोंबिवलीचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे ASIंना भेटलो, असिस्टंट कमिशनरांना भेटलो. तर आज कल्याण आपल्या परिसरामध्ये आपण पाहिलं की काही गुन्हे घडले, काही हे झाले, त्यामुळे थोडं वातावरण अशांत आणि अशा वेळेला पोलिसांचंही काम असतं की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं आणि कधी कधी मग सुक्याबरोबर ओलं पण जड किंवा ओल्याबरोबर सुकं जड, त्या पद्धतीने काही गोष्टी घडल्या त्या चुकीच्या आहेत. पोलिसांनी सांगितलं भविष्यात अशा गोष्टी पुन्हा घडू नये. आम्ही पण एक प्रतिष्ठित असे व्यापारी आहोत आणि अशा प्रकारचा गुन्हा होत नाही. काही गोष्टी असतील तर आम्हाला सांगा, त्यांनी पालन करणारे लोक. पुढे आमच्या समाजामध्ये, केमिस्ट समाजामध्ये काल डोंबिवलीमध्ये थोडा असंतोष, कालपासूनच आम्ही जळगावला आमच्या कार्यक्रमाला होतो, पण मी त्यांना सांगितलं बाबा एकदम अचानक कुठलं गोष्ट नाही होत. सर्वसामान्य माणसाला त्यांचा औषध पुरवठा.